श्री गणेशाय नमः. दांगट पाटील परिवाराच्या वतीने आपणास आग्रहाचे निमंत्रण. सौभाग्यवती सिंधुबाई व श्री सीताराम गीताराम दांगट पाटील यांचे चिरंजीव चिरंजीव गणेश, राज्यकर निरीक्षक, मुंबई यांचा विवाह संपन्न होतोय. सौभाग्यवती स्वाती व श्री मच्छिंद्र संपत भान पाटील यांची सुकन्या चिरंजीवी सौभाग्य सकलकांक्षिणी हर्षदा, Assistant Manager, State Bank of India, Mumbai यांच्याशी. हळदी समारंभ शुक्रवार दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता विवाहस्थळी हा शुभमंगल विवाह सोहळा पार पडेल. शनिवार दिनांक तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून आठ मिनिटांच्या शुभ मुहूर्तावरती. तरी आपणा सर्वांना अगत्याचे निमंत्रण. विवाहस्थळ व्यंकटेश लॉन्स व मंगल कार्यालय, राहुरी स्टेशन रोड, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. निमंत्रक समस्त दांगट पाटील परिवार.
आभाळ फिरून येईल, ढग दाटून येतील ग, मनातल्या हुंदक्याचा डोळ भरल्या पाण्याचा रंग कोणता ह्यो सांग मातीला ग.